वंचित बहुजन माथाडी व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट युनियन रायगड जिल्हाध्यक्ष नागेश देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये रायगड जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रात थर्ड पार्टी कंत्राट पद्धतीविरोधात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर उपोषण करणार असल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसीमध्ये बऱ्याच कंपन्यांमध्ये थर्ड पार्टी कंत्राट पद्धती चालू असून यापूर्वीही नागेश देशमुख यांनी या धोरणाविरोधात आमरण उपोषण केले होते. महाड एमआयडीसी विभागामध्ये मेहनत करून, खूप पैसे खर्च करून तरुण मुलं शिक्षण घेत असतात, परंतु शिक्षण घेऊन सुद्धा त्यांना या कारखान्यामध्ये थर्ड पार्टी म्हणून काम करावं लागतं. यामुळे मुलं परमनंट होत नाहीत व याचाच फटका येथील तरुण शिक्षित मुलांना सोसावा लागत आहे. याकरिता पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषणाला बसण्याचा निर्धार वंचित बहुजन आघाडी यांनी केला आहे. कामगार युनिटचे प्रदेश सरचिटणीस सुरेश मोहिते, जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कामगार युनिट जिल्हाध्यक्ष नागेश देशमुख, उपाध्यक्ष दीपक गायकवाड, रायगड जिल्हा सचिव श्रीहर्ष कांबळे, सदस्य निकेत तांबट यांच्या वतीने आमरण उपोषण होणार असून याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय येथे लेखी निवेदन देखील देण्यात आले आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.